तापमान 40-42 डिग्रीपर्यंत पोहोचले असून जंगलातील पाण्याचे स्रोत संपलेले आहेत. त्यामुळे जंगलातील वन्य प्राणी, पशुपक्षी घोटभर पाण्यासाठी मानवी वस्तीकडे धाव घेऊ लागले असून जंगलातील वन्य प्राण्यांची तहान भागवण्यासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येकाने पुढे येण्याची गरज असल्याचे आवाहन दीपक महाराज यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी घाटातील वन विभागाच्या पाणवठ्यामध्ये शुक्रवारी दीपक महाराज, युवा नेते विवेक मोरे, शुभम मौटी, अक्षय मराठे, गणेश भाकरे, अंकुश शिंदे, नितीन मोरे, मयूर अकोलकर, अभिजित मराठे, आदित्य पवार यांच्यासह निसर्ग मित्रांनी एकत्रित येत करंजी मराठवाडी परिसरातील जंगलात विविध ठिकाणी असलेल्या वन विभागाच्या पाणवठ्यामध्ये लोकवर्गणीतून टँकरद्वारे पाणी टाकले जाणार असून याची सुरुवात सद्गुरू गव्हाणे बाबा मंदिराजवळील पाणवठ्यामध्ये पाणी सोडून केली आहे. ज्या व्यक्तींना जंगलातील वन्य प्राण्यांसह पशुपक्ष्यांची तहान भागवण्यासाठी मदत करायची इच्छा आहे, अशा व्यक्तींनी सामाजिक बांधिलकी म्हणून दीपक महाराज, विवेक मोरे यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडे मदत सुपूर्द करावी. पाझर तलावे, बंधारे, विहिरी कोरड्या पडल्याने त्याचबरोबर डोंगरातील नदी नाले देखील कोरडे पडल्याने जंगलातील वन्य प्राण्यांचा, पशुपक्ष्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. मे महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता आणखी वाढणार असल्याने जंगलातील वन्य प्राण्यांची तहान भागवण्यासाठी पाणवठ्यामध्ये पाणी टाकणे महत्त्वाचे आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
अनेक दिवसापासून हे पानवटे तिथे बांधून ठेवलेले. आज अशी परिस्थिती की 42-43 असं तापमान आहे. पाणी या गर्भगिरी पर्वतावरती एक थेंबही नाही आहे काही ठिकाणी. वन्य पशूंना, प्राण्यांना ज्या पद्धतीने आज पाण्यासाठी भटकंती करत वस्ती वाडीमध्ये येऊ राहिले, तर त्याला एकमेव कारण म्हणजे जंगलामध्ये पाणी नाही राहिलेलं. तर आज या सगळ्या युवकांच्या मदतीने आपण इथे असा उपक्रम राबवलेला आहे. पाणी याच्या ज्यांना ज्यांना <clears throat> या उपक्रमामध्ये पशुपक्ष्यांना पाणी पाजवण्याचा जे पुण्य लाभ अर्जित करायचा असेल, मुक्या जनावरांना पाणी पाजवायचे असेल किंवा त्यांची सेवा करायची असेल तर विवेकदादा मोरे आणि मुखेकरांनी यांच्याशी संपर्क साधावा आणि अशा अद्भुत अशा पुण्य कर्मामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावे अशी विनंती करतो.
या उन्हाळ्यात तापमान 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेले आहे आणि पुढच्या महिन्यात अजून तापमान वाढणार आहे. तर सर्व युवकांना माझी विनंती आहे की या उपक्रमात जास्तीत जास्त सहभागी व्हावे आणि आम्हाला सहकार्य करावे. दीपक महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा उपक्रम राबवत आहे. तरी कोणाला जर मदतीचा हात पुढं करायचा असेल, पुण्य कमवायचं असेल तर आम्हाला संपर्क करावा. आणि वन्य प्राणी कुठेही गर्भगिरी डोंगरात पाणी नसल्यामुळं वन्य प्राणी मानवी वस्तीकडे येत आहेत. त्यामुळं काही प्राणी विहिरीत पडतात, काही शेतकऱ्यांच्या शेळ्या मेंढ्या असतील त्यांची शिकार होते. या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबवायच्या असले तर आपल्या पानवटे भरावं लागतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या वन विभाग आहे, वन विभागाने हे पानवटे भरायला पाहिजे नव्हते, पण त्यांनी कोणतीही दक्षता दाखवली नाही. मागील एक 15 महिन्यापूर्वी या गर्भगिरी डोंगराला आग लागली होती, त्यांनी जाळपट्ट्यासुद्धा आखलेला नाही. म्हणजे अजिबात कोणत्याही प्रकारचं लक्ष त्यांचं या भागात नाही. तर त्यांना सर्वांना मी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त प्रमाणे सहकार्य करावे व वन विभागाने सुद्धा या गोष्टीकडे दक्षता, एक नाजूक विषय आहे म्हणून त्यांनी पाहावं आणि त्यांनी पुढं याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं ही त्यांना विनंती करतो. उन्हाळा आता संपत आलेला आहे, त्यांनी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी या पानवाट्यामध्ये पाणी टाकलेलं नाही. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही या पानवाट्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आज पहिले टँकर आहे, पण उद्यासुद्धा 2 टँकर येणार आहेत. ते सुद्धा करंजी भागात जे 7-8 पानवटे आहेत त्यामध्ये आम्ही पाणी टाकणार आहोत. पण वन विभाग
गर्भगिरी रांगेच्या पर्वतरांगेच्या या ठिकाणी करंजी घाट व मराठवाडी हरेवाडी या परिसरामध्ये फॉरेस्टच्या हद्दीमध्ये अनेक पानवठे या ठिकाणी आहेत, परंतु हे सर्व पानवठे कोरडे झालेले आहेत. दूर दूरपर्यंत कुठेही पाण्याची चाहूल देखील नाही आहे. वन्य प्राणी पशु पक्षी या ठिकाणी भ्रमण करीत असतात, परंतु त्यांना पाणी मिळत नाही, त्यामुळे ते शेजारच्या गावापर्यंत यायला लागले आहेत. या ठिकाणी पाणी उपलब्ध झालं नाही तर ते आपल्या गावापर्यंत लोकवस्तीपर्यंत येऊन आपल्या मनुष्यहानी देखील होऊ शकते. याची गांभीर्याने सर्वांनी दखल घेऊन सर्वांनी या ठिकाणी पाणी देण्याचे योगदान दिलं पाहिजे. त्यामुळे आता हे पाणी देखील खूप दुरून आणावं लागतंय, पैसे देऊनच आणावं लागतंय. त्यामुळे सर्व युवकांना विनंती करतो की थोडंसं योगदान त्यांनी दिलं पाहिजे. या ठिकाणी युवक मोरे असतील, दीपक महाराज असतील, त्याचबरोबर हरिवाडी मराठवाडीचे युवा नेते अक्षय मराठे, पांडू आवटे यांच्याशी सर्वांनी संपर्क करावा व काही होईना फुल फुलाची पाकळी आपले योगदान द्यावं.